बुलढाण्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीनं ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली. रखरखत्या उन्हात हजारो शेतकरी आपल्या न्याय मागण्यांसाठी रस्त्यावरती उतरल्याचं दिसलं. तर बुलढाण्यामध्ये हा मोर्चा काढण्यात आला. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली.
संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी या ठिकाणी झाली पाहिजेत. निवडणुकीच्या आधी या सरकारनं जो जुमला करून शेतकऱ्यांची, महिलांची जे मतं घेतलेत, या घोषणापैकी एकही घोषणा या ठिकाणी पूर्ण केली नाही. म्हणून संपूर्ण पश्चिम विदर्भात पाचही जिल्ह्यात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर हा भव्य मोर्चा या ठिकाणी आम्ही काढला आणि शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी सातत्यानं आम्ही या ठिकाणी लढत राहू.
की महायुतीच्या सरकारने निवडणुकीपूर्वी वा हे आश्वासन दिलं होतं की आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. हे आश्वासन त्यांनी पाळलं नाही. शेतकरी बांधवांसोबत विश्वासघात केलाय आणि या सरकारचेच मंत्री त्या ठिकाणी जाहीर सांगतायत की कर्जमाफी आम्ही देऊ शकत नाही. ही सरळ सरळ धोकेबाजी आहे. या धोकेबाज सरकारच्या विरोधामध्ये आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये हजारो लोक, हजारो शेतकरी बांधव हे ट्रॅक्टर घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेले आहेत. ही आज एक ठिणगी आहे, याचा वनवा भडकल्याशिवाय राहणार नाही.
अकोल्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीनं ट्रॅक्टर मोर्चा.